जेव्हा मी जाईन तेव्हा आयुष्याचा अंत नको. जेव्हा मी जाईन तेव्हा आयुष्याचा अंत नको. जगायचे राहूनच गेले मनासही खंत नको. जेव्हा मी जाईन तेव्हा समाधान असू दे मनी. जेव्हा मी जाईन तेव्हा समाधान असू दे मनी. मी गेल्यावर शत्रूही रडावे अशा असू दे आठवणी. माणूस म्हणून सरणावर चढू दे कोणताच धर्मपंथ नको. माणूस म्हणून सरणावर चढू दे कोणताच धर्मपंथ नको. जेव्हा मी जाईन तेव्हा आयुष्याचा अंत नको. जगायचे राहूनच गेले मनासही खंत नको. जेव्हा मी जाईन तेव्हा ओंजळ असू दे भरलेली. जेव्हा मी जाईन तेव्हा ओंजळ असू दे भरलेली. थोडी बहुतच का होईना कीर्ती असू दे उरलेली. थोड्याच असू दे मनी वेदना अगदीही अनंत नको. थोड्याच असू दे मनी वेदना अगदीही अनंत नको. जेव्हा मी जाईन तेव्हा आयुष्याचा अंत नको. जगायचे राहूनच गेले मनासही खंत नको. जेव्हा जाईन तेव्हा ईश्वरा सार्थक कर मज जगण्याचे. जेव्हा जाईन तेव्हा ईश्वरा सार्थक कर मज जगण्याचे. पाणावू दे डोळे मला जळताना बघता सगळ्यांचे. उपकारी असू दे मला जगतानाच भय मरणाच्या उपरांत नको. उपकारी असू दे मला जगतानाच भय मरणाच्या उपरांत नको. जेव्हा मी जाईन तेव्हा आयुष्याचा अंत नको. जगायचे राहूनच गेले मनासही खंत नको. जगायचे राहूनच गेले मनासही खंत नको.